One face center.
नमस्कार मंडळी, आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. दिव्यांग मित्र मंडळींकरता हा अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी देणारा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ कुणीही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आदेश दिलेले आहेत की ज्या लोकांची DBT अजून झालेले नाही किंवा DBT activate असून सुद्धा अशा लाभार्थ्यांना पैसे मिळत नाहीत. म्हणजेच कोणकोणत्या लाभार्थ्यांना? संजय गांधी निराधार अनुदान, श्रावणबाळ असेल, विधवा असेल, आजारी पडलेली व्यक्ती असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती दिव्यांग पेन्शन योजना असेल, अशा सर्व लाभार्थ्यांकरिता आजचा हा व्हिडिओ अतिशय अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, दररोजपेक्षा आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं हळू बोलावं लागत आहे, कारण असं आहे की रात्रीचे 11 वाजलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ हळू आवाजात तयार करावा लागत आहे, कारण मुलं बाळं झोपलेली आहेत, कुणी उठू नये याकरिता हा व्हिडिओ माझ्यापर्यंत जशी अपडेट आली, मनामध्ये विचार आला की लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण महाराष्ट्र शासनाने महसूल सप्ताह घोषित केलेला आहे 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट पर्यंत. यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान लाभार्थ्यांकरिता 5 ऑगस्ट हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर 1, 2, 3 तारखेला कोणकोणते कार्यक्रम आहेत याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं नाही. आपल्याला गरज आहे ती 5 ऑगस्ट या दिवसाची. 5 ऑगस्टला मित्रांनो संजय गांधी निराधार अंतर्गत जे काही लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांकरिता 5 ऑगस्ट हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. बघा मित्रांनो, ज्या लोकांची DBT activate झालेली आहे किंवा ॲक्टिवेट असून सुद्धा या लाभार्थ्यांना पैसे मिळत नाही, तर सरकारला माझा एक प्रश्न आहे, ज्या लोकांची DBT activate असून सुद्धा तुम्ही अनुदान वाटप करत नाही, तर DBT नसलेल्या लोकांची तुम्ही ॲक्टिवेट करून पैसे जमा करणार आहात, याकरिता 5 ऑगस्ट हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जिल्हा अधिकारी असेल, तहसील कार्यालय असेल किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तुमच्याकडे अधिकारी येणार आहेत घरबसल्या. तर या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की संजय गांधी निराधार अंतर्गत जे जे लाभार्थी वंचित आहेत यांच्या घरापर्यंत ही लोक येणार आहेत आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ऐकून घेणार. तर तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या या अधिकारी लोकांना सांगायची आहे मित्रांनो. तर सरकारला माझा असा प्रश्न आहे, ज्या लोकांची DBT activate आहे अशा लोकांनाच तुम्ही पैसे दिलेले नाहीत, तर मग थकीत जी लोक आहेत त्यांचे पैसे तुम्ही कधी देणार? आणि ॲक्टिवेट असून सुद्धा पैसे वाटप नाही केलेत. ज्या प्रकारे सरकार विविध योजनेकरिता प्रचार प्रसार करतात, तर दिव्यांगांच्या अनुदानाविषयी सरकार खंबीर का नाही हा माझा प्रश्न आहे. तर मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून म्हणजेच महसूल विभागाकडून या लाभार्थ्यांना 5 ऑगस्टला थकीत रक्कम वाटप होणार आहे. म्हणजेच ज्या ज्या लोकांची DBT activate नाही अशा लोकांना DBT activate करून राहिलेले मानधन वाटप करणार आहे. पण ज्या लोकांची DBT activate असून सुद्धा अशा लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांचं काय होणार हाच माझा प्रश्न आहे. तर 5 ऑगस्ट हा दिवस सर्वच लाभार्थ्यांकरिता अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस असणार आहे. कुठलेही अधिकारी तुमच्या घरी आल्यानंतर त्यांची विचारपूस न करता तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या तुम्हाला मांडणे गरजेचे आहे. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला याविषयी खाली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.